Hello everyone, welcome to my YouTube channel. तुम्हा सर्वांना माझ्याकडून वटपौर्णिमेच्या मंगलमय शुभेच्छा. तर मी आज बनवते वटपौर्णिमा विशेष पुरणपोळी थाळी. तर सर्वप्रथम मी इथे एक ग्लास चणा डाळ वॉश करून घेतली आहे. याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावी म्हणलं. तर यात चमचाभर हळद घालायची आणि डाळ शिजू द्यायची आणि राईस पण शिजवायला ठेवला आहे. तोपर्यंत इकडं मी गव्हाचं पीठ मळून घेते. त्यात चवीनुसार मीठ आणि कलरसाठी थोडीशी हळद टाकून घेतलेली आहे. छान असं पीठ मळून झालेलं आहे. पीठ थोडंसं भिजू द्यायचं आहे. तोपर्यंत इकडं आमटीचं साहित्य रेडी करून घेते मी. तर कढईमध्ये तेल टाकून तीन ते चार खोबऱ्याचे तुकडे, सात आठ लसण पाकळ्या आणि कांदा अगोदरच भाजून घेतला होता, तो भाजलेला कांदा आणि थोडीशी कोथिंबीर परतवून घेऊन त्याचं ओलं वाटण बनवायचं आहे. एक हिरवी मिरची पण त्यात टाकून घ्यायची आहे. तर इकडे भात शिजलेला आहे आणि डाळ पण बघते तर डाळही शिजून रेडी आहे. तर इथं कढईमध्ये ऑइल टाकून घ्यायचे. एक चमचा जिरे, मोहरी, दोन लाल मिरच्या, कढीपत्ता आणि एक तेजपत्ता, साठवणीचा काळा मसाला एक चमचा आणि मग जे आपण वाटण बनवलं होतं ओलं ते वाटण यात टाकून घ्यायचं आहे. छान असं लो फ्लेमवरती परतवून एक कप चणा डाळ मिक्सरला बारीक करून घेतली. त्यात एक तांब्या पाणी गरम, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि हे फोडणीमध्ये टाकायचे. त्यानंतर वरून छान अशी कोथिंबीरची गार्निशिंग करायची. तर आमटी आपली रेडी झालेली आहे. तोपर्यंत इकडं मी भज्याचं पीठ रेडी करते. त्यासाठी चार पाच मोठे चमचे बेसन पीठ, उभा चिरलेला कांदा, अद्रक लसूण पेस्ट, हिरवी मिरचीची पेस्ट, कोथिंबीर आणि लाल तिखट, हळद, थोडासा ओवा, एक चमचा खायचा सोडा याला छान असं मिक्स करून घ्यायचे. थोडंसं पाणी ॲड करत आहे आवश्यकतेनुसार मी. तर इथं बॅटर बनवून रेडी आहे भज्याचं. कढई लो फ्लेमवरती ठेवून छान अशी गरम झाली की यात ऑइल टाकून घेतलेलं आहे. ऑइल गरम झालं की अशा प्रकारे भजे मी इथे सोडून घेतलेले आहेत. भजे अगदी लो फ्लेमवरतीच तळून घ्यायचे आहेत. तर भजे तळून झालेले आहेत इथे. लगेचच कुरवडी पण इथे तळून घेते मी.
तर कुरवडे आणि पापड्या अगदी लो फ्लेमवरती इथे मी तळून घेते. हाय फ्लेमवरती केला तर करपल्या पण जातात. इथं भजे आणि कुरवड्या पापड्या तळून रेडी झालेल्या आहेत. तोपर्यंत इकडं डाळही थंड झाली ती. तर इथं पुरणाच्या चाळणीने मी डाळ गाळून घेते एकदम बारीक अशा पद्धतीने मॅ. तर पुरण रेडी झालं की यात एक डब्बा एवढी साखर घेतलेली आहे. एक डब्बा म्हणजे साधारणतः मोठे दोन कप आणि एक ग्लास डाळ घेतली होती. आम्ही गोड थोडंसं कमीच खातो. त्यानंतर पुरणाला चटका देऊन पुरण रेडी करून घेतलेलं आहे. आणि इकडं आंबे घेऊन आंब्याचा रस बनवायचा आहे. तर त्यासाठी अशा पद्धतीनं आंबे अगोदर मी कट करून घेते. आंबे कट करून झाले की आणखीनमध्ये आडव्या आणि उभ्या रेषा पडून मी डायरेक्टली मिक्सरला ज्यूस बनवून घेते. मला असं हाताने तरी करायला जास्त करून आवडत नाही आणि वेळही भरपूर लागतो. त्यानंतर एक लहान कप साखर घातली आहे आणि जे पाणी होतं शिल्लक मँगोचं राहिलेलं ते यात ओतून घेतलं आहे. मिक्सरला छान असा रस बनवून रेडी रेडी आहे, एकदम जाडसर रबडी टाईप. तर इकडं पीठ मऊ झालेलं आहे आपलं. तर हा पुरणपोळीचा स्वयंपाक अगदी एक ते सव्वा तासामध्ये बनवून रेडी झालेला आहे. भरपूर टाईमही नाही लागत. आणि पीठ थोडं जास्तीचंच मऊ मळून घेतलेलं आहे. अशा प्रकारे इथं वाटी बनवून घ्यायची आहे आणि जेवढा पिठाचा पेढा घेतला होता तितकाच इथे पुरणाचा पण अशा प्रकारे गोल गोल बनवून पेढा बनवून घ्यायचा आहे. आणि वाटीत भरून घेऊन परत याचा अशा प्रकारे उंडा बनवून घेतला. तर इथं पिठाच्या साहाय्याने ऑइलने छान असं तव्याला ग्रीस करून घ्यायचं आहे. त्यानंतर पोळी यावर टाकलेली आहे. अगदी लो फ्लेमवरतीच पोळ्या भाजून घ्यायच्या आहेत. पोळी छान अशी भाजली की वरून बघू शकता पलटून घ्यायची आणि तूप सोडायचं आहे. टम्म अशी पोळी फुगलेली आहे ही आपली. खूप मस्त होतात ह्या पोळ्या. अशा प्रकारे सर्व पोळ्या बनवून घेतलेल्या आहेत मी. वाव, तर बघू शकता तुम्ही इथे लुसलुशीत मऊसूद आणि सुमधुर अशा पोळ्या बनवून रेडी आहेत. वरतून छान असं तूप लावून घेतलेलं आहे.
त्यानंतर आता मी पुरणपोळी थाळी रेडी करते नैवेद्यासाठी. तर इथे एक आमटी, आमरस, भात, एक पोळी, मस्त अशी गरमागरम कांदा भजी, आहा हा. त्यानंतर कुरडई, पापडी तळलेली. खूप छान असा आजचा पुरणपोळीचा बेत होता. देवाला नैवेद्य दाखवून आम्ही पण बसलो जेवायला. मग तुम्ही पण या जेवायला. आणि हो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण नक्की करा. Thanks for watching. धन्यवाद.